मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधण असो, घरामध्ये चिडचिडपणा असो किंवा करणी बांधायचा, भूत बांधायचा त्रास असो किंवा श्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा याच्या मागं काय आहे ते सांगण्याचे योग्य मार्गदर्शन करत असतो. गुरु कसा करायचा असतो, गुरुकडनं काय काय घ्यावं, मंत्र गुरु खरा देतो का व ज्ञानमाळेविषयी कुठलीही शंका असेल ते मी काढण्याचं व तुम्हाला सांगण्याचं योग्य मार्गदर्शन करत असतो. शोध अस्तित्वाचं हे चॅनल मित्रांनो पूर्वीपासून चालत आलेली परंपरा जपण्याचं कार्य करत असतं. जे आमच्या आजोबांनी त्यांच्या वडिलांनी हे सांगितलं तेच परंपरा आम्ही जपण्याचं काम करत असतो. म्हणून लोकांना खरी माहिती देण्याचं हे कार्य करत असतो. आम्ही कुठलाही प्रकारचा दावा करत नाही, आत्ताचे आम्ही धंदे करत नाही मित्रांनो. आजकाल तर बघायला गेलो देवऋषी पण हा प्रत्येकाकडे धंदा चालू झालेला आहे, पण ज्याच्याकडे पुराणे गादी आहे मित्रांनो तोच खरा सांगत आहे, हे खरं आहे मित्रांनो. कधीही तुम्ही नोट केलं तरी चालेल, कारण हे प्रकारचा धंदा कोणीही उठलं सुटलं देवऋषी करतोय, काय करतोय, कोणाचं काय बघतोय, उतारे करतोय, पातारे करतोय, काय लेणं देणं नाही, फक्त पैसा खेचण्याचं काम आहे. पण आमच्यासारखी सटीक माहिती जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही शोधली तर अशी कुणीही दिलेली नाहीये. आम्ही परंपरा पूर्वीपासून जपत आलेली, पूर्वीचे जे लोक सांगतात, आजूबाजूचे लोक सांगतात किंवा वयस्कर लोक जे सांगतात, पुजारी जे वयस्कर ते सांगतात, तेच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. काय लोक म्हणतात आता तुम्ही पुस्तकातली माहिती सांगताय, पुस्तकातल्या आम्ही माहिती सांगत नाही, वडीलधाऱ्याकडून जे माहिती आम्हाला प्राप्त होते आणि ते खरी आहे ह्याच्यावर आम्हाला जेव्हा कळतं तेव्हाच आम्ही तुम्हाला सांगतो. काय काय वेळेस तर पुस्तकामध्ये उतारे पेतारे लिहिलेले असतात, त्याच्यातला कुठलाही मी उतारा तुम्हाला सांगितलेला नाही, ते पुस्तकात मला आणून दाखवा, हे मात्र लक्षात ठेवा. जर ते पुस्तकं वाचत असेल मित्रांनो, मी काली पुराण वाचतो, नाही म्हटलं की मित्रांनो मी अथर्ववेद, सामवेद असे पुराणे वाचतो, जे ग्रंथ जुने आहेत ते ग्रंथातली माहिती मी तुम्हाला सांगत असतो, कारण ते जुने असतात, तुम्हाला पटेल असे सांगत असतो. प्रत्येक गोष्टीला मित्रांनो 20 रुपये 30 रुपये बाजारमधल्या भेटणाऱ्या पुस्तकातली माहिती मी कधीही सांगत नाही, त्याच्यासाठी मला कुणीही मॅसेज करू नका. जर तुम्हाला यायचं असेल स्वयंभू तुम्ही माझ्या गादीला येऊन भेटू शकता, तुमच्या मनातल्या शंका सगळ्या दूर केल्या जातील, हे मात्र लक्षात ठेवा. असाच मला विनाकारण काही त्रास लोक देत होते म्हणून हा स्क्रीनशॉटचा मी खेळ ठेवलेला आहे, पण तुमच्या मागे जी समस्या असेल त्याच्यावर पण निवारण केलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. आजची सटीक माहिती मित्रांनो असणार आहे, बापूजीबुवा नेमकं होते तरी कोण, यांना प्रसन्न कसं करून घ्यायचं, कालिका माता तिथं वास्तव्यामध्ये कसे आले किंवा यांची पूजा कशी करायची, यांना काय मानपान लागतं, हे मी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात त्यांचा इतिहास ही मी तुम्हाला सांगणार आहे. सटीक माहिती शोध अस्तित्वाचा चॅनल घेऊन येत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो कथाला म्हणजे इतिहासाला आपण सुरुवात करूया.
मित्रांनो, प्राचीन काळी श्री शंकर भगवान कैलास पर्वतावर तप करत होते. त्यांना दिसले की त्यांचे भक्त अनेक संकटे आणि यातना भोगत आहेत. तो निश्चित झाला आणि भक्तांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला. श्री शंकर भगवान कडपे गाव येथे एका लहान गोटा गावातील ढेरी येथे विचित्र आकार पाषाण असलेल्या घन दगडाच्या रूपात प्रकट झाले. हा गोटा जवळच्या गावात राहणाऱ्या बापू गवळीचा मालकाचा होता. अनेक दिवशी पहाटे बापू गवळी त्यांच्या शेतात गेले असताना त्यांना त्यांच्या शेतात एक दगड पडलेला दिसला. त्याने दगड मागे टाकण्याचा प्रयत्न केला, पण आश्चर्य म्हणजे दगडातून रक्त वाहू लागले. तो शब्द झाला आणि घटनेच्या काळजीने घरी गेला. त्या रात्री झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे श्री शंकर भगवान त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना सांगितले की सर्व भक्तांची काळजी घेण्यासाठी भगवान स्वतः बापू गवळीच्या मळ्यात आले आहेत. बापू गवळींना खूप आनंद झाला. त्याने ही घटना आपल्या पत्नीला सांगितली. सकाळी आंघोळी करून दोघेही शेतात गेले आणि पवित्र पाषाणाची विविध पूजा करून त्यांनी शंकर भगवानाची आराधना केली आणि प्रार्थना केली. त्या सर्व भक्त परिवारांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणण्यासाठी त्यांना कायमस्वरूपी राहण्याची विनंती देखील केली. ही घटना कडपे ग्रामदेवस्थानांना कळल्यास शंकर भगवान त्यांचे नाव श्री बापूजीबुवा ठेवण्याचे ठरवले. मित्रांनो, कोकणामध्ये ह्यांना वेगळ्या नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, बापदेव हे कोकणातून त्यांना नाव भेटलेलं आहे. बापदेव म्हणजेच बापूची बुवा आहेत. लोकांमध्ये ह्यांना फरक कळत नाही की बापूची बुवा हे वेगळे असतील किंवा बापदेव हे वेगळे असतील. मित्रांनो, बापदेव ही बापूची बुवाच आहेत, फक्त नाव आणि उच्चार बदलला गेलेला आहे हे मात्र लक्षात ठेवा. श्री शंकर भगवानांनी मोक्ष दिला आणि सदैव कडपे येथे राहिले. श्री बापूजी बुवांनी श्री कालिका मातेला आपल्या भक्तांची काळजी घेण्यासाठी तिची ठिकाणी बोलवून घेतले. त्याने ते मान्य केले आणि धरणीचा अवतार घेतला. ती कडपेकडे वेगाने येत असताना ती कडपेच्या पलीकडे जाणार होती, पण श्री बापूजी बुवांनी तिला थांबून तेथे होती तेथेच राहायला विनंती केली. यामुळे श्री कालिका माताचे मुख वायव्य दिशेकडे म्हणजेच वायुकडे असते. श्री बापूजी बुवांनी तिला कायमस्वरूपी राहण्यास सांगितले. श्री कालिका माता सदैव भूमीतच राहील, पण अशी अट घालून त्यांनी मान्य केली. ती नेहमी श्री बापूजी बुवांच्या उजव्या बाजूला बसेल आणि तिथे सर्व भक्त पूजा करतील. त्याच्या पूजेपूर्वी श्री बापूजी बुवांना उचित आधार होतील. श्री बापूजी बुवांनी ते मान्य केले. यामुळे आपण प्रथम श्री बापूजी बुवांची पूजा करतो आणि नंतर फक्त कालिका मातेची पूजा करतो. ती कडपे येथे राहिली. भक्तांमध्ये श्री कालिका माता कडपे गाव येथे कायमस्वरूपी वास्तव्यास आल्याने श्री कडप करीन म्हणून प्रसिद्ध आहे. भक्तांनी श्रद्धा आहे की श्री कालिका माता त्यांच्या सुख सामान्य आणि त्यांच्या जीवनातील कोणतेही प्रसंगाची काळजी घेते आणि त्यांना त्या कुटुंबास नेहमी आनंदी ठेवते, आश्चर्य ठेवते. मित्रांनो, हे आहे छोटीशी बापूजी बुवांविषयी कथा. आता आम्हाला तिथल्या लोकांनी म्हणजेच की मुख्य पुजाऱ्यांनी आम्हाला ही कथा दिलेली आहे. मित्रांनो, जास्त करून आम्हाला तिथला व्हिडिओ तर काढता आलेला नाहीये, मी थोडक्यात व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, हेच तुम्ही बघून घ्या. मित्रांनो, बापूजीबुवा हे भक्त हे गोत्यात आहेत, भक्तांना संकट येत आहेत. त्या टायमाला देवांनी पाषाणामध्ये धन अशा पाषाणामध्ये तिथं प्रकट झाले बापू गवळीच्या गोठ्यामध्ये. मग त्यांच्या नावावरून बापूजीबुवा असं नाव पडलं. म्हणजे पहिला बापू म्हणजे त्या गवळ्याचं नाव आणि देवाचं नाव हे तिथं पडलं. मग तिथं कालिका मात्याला बापूजीबुवा म्हणजेच की महाशिवशंकरांनीही बोलून घेतलं. आणि जिथं कालिका माता असते मित्रांनो, तिचे 64 योगिन्या तर येतात, 52 वीर तर येतात, नंतर त्याचे चेडे गोटे येतात. म्हणून मित्रांनो बाजूलाच म्हणजेच की जिथं देवीचं मंदिर आहे त्याच्या मागे जर तुम्ही गेले तर चेडोबाचं पण ही मंदिर आहे, तिथं भैरवनाथाचंही मंदिर तुम्हाला भेटेल मित्रांनो. खंडोबा देवाचंही तुम्हाला तिथं मंदिर भेटेल मित्रांनो. असे मित्रांनो नवसाला पावतो, हाकेला धावतो. तुमच्या मनातल्या कुठलीही जर इच्छा असेल मित्रांनो, जर तुम्ही त्याला नतमस्तक झाला आणि तुमच्या मनात कुठलीही घाण नसेल आणि त्यांच्याविषयी तुमच्याविषयी श्रद्धा असेल, एखाद्या जर तुम्ही चांगलं करत असाल तर मित्रांनो बापूजीबुवा हा देव जागृतस्थान असून देव नवसाला पावणारा, हाकेला धावणारा आणि त्वरित काय असेल ते रिझल्ट देणारा माझा देव आहे. जर याची पूजा कशी करायची, देवाचा मानपान कसं द्यायचा, हे काही जणांना प्रश्न पडलेले असतील मित्रांनो. तर यांचा मान आम्ही जेव्हा तिथल्या पुजाऱ्यांना वर वयस्कर माणसांना जेव्हा आम्ही विचारलं, कोंबड्याचा व बकऱ्याचा बळी देत नाहीत मित्रांनो, त्यांना तामसिक आहार लागत नाही, त्यांना शुद्ध शाकाहारी असा नैवेद्य स्वीकार करतात. जसं की पुरणपोळी तुम्ही तिथं अर्पण करू शकता, 5 पक्वान तिथं अर्पण करू शकता. गोडचं नैवेद्य बापूजी बुवांना दाखवलं जातं, मांसाहारी नैवेद्य दाखवलं जात नाही. जसं आपण देवाची पूजा करतो, जसं की हार अर्पण करतो, अगरबत्ती, नारळ फोडतो, तसंच मित्रांनो बापूजी बुवांना पण हेच प्यार आहे. बापूजीबुवा मित्रांनो कीर्तन किंवा ज्याला प्रसन्न करायचं असेल ते कीर्तन करतात, तिथं भजन करतात. देवाला जास्तीत जास्त भजनमध्ये किंवा कीर्तनमध्ये जास्त इंटरेस्ट आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो बापूजी बुवाचा सांगाल तेवढा इतिहास कमीच आहे. जे आमच्या हाती इतिहास लागला व खरा इतिहास राहिला, रिसर्च करून हा इतिहास मी तुमच्यापाशी टाकलेला आहे मित्रांनो. तिथं जिथं महाकाली असते मित्रांनो, तिथं आचार्य जर पुराणे तुम्ही खोलून बघितले, जिथं जिथं महाकाली गेलेले मित्रांनो, त्याचे 52 चेडे गोटे म्हणा, वीर म्हणा, काय असेल ते तिथं वास्तव्यात येतच असतात. तसंच मित्रांनो की जिथं शंकर भगवान असेल तिथं त्यांचा नंदीही असतो. जिथं तुम्ही बापदेव जर बघितला गेला, बापूजीबुवा जिथं दिसतील तुम्हाला किंवा त्यांचे छोटे मोठे मंदिर तुम्हाला दिसतील, तिथं तुम्हाला नंदी भेटेल. जेव्हा तिथं महाकाली असेल तर मित्रांनो तिथं चेडे गोटे भेटतील, जसे की चेडोबा म्हणा, 52 वीर म्हणा, हे असे तिथं पूजा केली जाते. किंवा छोटे मोठे आपले देवधर्म देवही तिथं प्रकट झाले व देवाच्या हाकेला धावून देव ही वास्तव्य करायला लागले. मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे की बापूजी बुवांचा चमत्कार खूप मोठा आहे. जेव्हा त्यांना हे कळून आलं की आपल्या भक्तांना काहीतरी अडचण आहे, आपल्या भक्तांना काहीतरी पीड आहे, त्यांच्या एका गवळी म्हणजे गवळी त्यांच्या घरात ते प्रकट झाले. देव हा मित्रांनो पैसेवाल्यांचा नाही आहे, गरिबांचाच देव आहे. भक्ती मनामध्ये निर्मळ पाहिजे, स्वच्छ मनाचा पाहिजे. देव तुमच्या हाकेला कुठेही धावून येतो आणि तुमच्याकडनं त्यांचा साज पण होतो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच उदाहरण मी तुम्हाला दिलं मित्रांनो, देव हा सर्वांचा आहे, देव हा निर्गुण आहे, निरंकार आहे. पण मित्रांनो काही लोक आचार प्रचार करून त्याच्यामध्ये काय तर मिक्स मसाला बिसाला टाकून काही प्रचार करतात आणि खोटा इतिहास पसरवतात. पण खरा इतिहास पोथी पुराण जर खोलून बघितलं मित्रांनो की आपल्या देवांविषयी खरे इतिहास खूप काही लपलेले आहेत, पण लोक काही बाहेर काढून देत नाहीत. का काढून देत नाहीत मित्रांनो? कारण काही लोक हे खोटाच प्रचार करतील आणि लोकांना काही सांगतील, जाळ्यात टाकतील, म्हणून हा विषय जे असतो ते काढून देत नाहीत. पण मित्रांनो बापूजीबुवा जे आहेत तिथले पुजारी खूप असे आम्हाला त्यांनी माहिती दिली, त्यांचे हे चॅनल आभारी आहे, त्यांना दंडवत नमस्कार पण आहे मित्रांनो. कारण लोकांना सत्य सांगण्याचं काम आम्ही करत असतो आणि ते सत्य सांगायचं काम पण तिथल्या पुजारी लोकांनी केला. त्याच्या व्यतिरिक्त हे चॅनल खरंच त्यांचा आभारी आहे. आई साहेब त्यांना सुखी ठेवो, समृद्धी ठेवो, हेच माझं मागणं तिला पण आहे. मित्रांनो, जर बापूजीबुवा म्हणायला गेले तर देवस्थान खूप जागृत असून नवसाला पावणार आहे. त्यांना नैवेद्य हा गोड लागतो. जर त्यांना प्रसन्न करून घ्यायचा असेल मित्रांनो तर त्यांना गोड नैवेद्य अर्पण करा व त्यांच्या वाराला जावा, त्यांच्या आराधना करा. जर बापूजीबुवा तुम्हाला प्रसन्न झाले तर महाकालीही तुम्हाला प्रसन्न होणार आहे, तिचे चेडे गोटेही तुम्हाला प्रसन्न होणार आहेत, तिचे वीरही तुम्हाला प्रसन्न होणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा बापूजी बुवांपाशी आले म्हणजे शिवशंकर आले तर तिथं काही देव येतात, त्यांचे रूप येतात, काळ भैरव म्हणा, तर ते हेही तुम्हाला तिथं पावणार आहेत, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, बऱ्याचदा काही लोक पाहिले गेले की काही खोटी माहिती सांगून एखाद्याला जाळ्यात टाकायचं काम करतात, पण शोध अस्तित्वाचं हे चॅनल घर सोडून जेव्हा बाहेर जातं, रिसर्च करतं आणि खरा इतिहास तुम्हाला सांगायचं काम करत असतं. आणि मित्रांनो, ह्यांचा फोटो जेव्हा आम्ही विचारलं, ह्यांचा फोटो कुठेही विकायला नाही आहे, कुठेही त्यांना फोटो काढण्यास बंदी आहे. कारण असं म्हणतात की यांचा फोटो, यांचा प्रचार करायला स्वतः देवाला हे आवडत नाही. बघा, मन मोठं तर सर्व मोठं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आपले देव, आपले हिंदू धर्मातले देव जे आहेत यांचे मन मोठे आहेत मित्रांनो. दैत्यही सांभाळले आहेत, वाईटावाल्यांना बी सांभाळायला आहे, ज्या वाईटाला चांगल्या मार्गालाही लावलेला आहे देवांनी, संतांनी, आपले साधू संतांनी. एवढे महाराष्ट्र आपले देव एवढे जागृत व नवसाला पावणार आहेत. म्हणून गर्व वाटला पाहिजे की आपण या महाराष्ट्रात जातो आणि जन्माला आपण हिंदूमध्ये आलो की आपले 36 कोटी म्हणण्यापेक्षा ह्या देवांमध्ये एवढी पॉवर आहे की मित्रांनो काही लोक विनाकारण कुठलाही प्रचार करून त्यांना जाळ्यात टाकतात, पण या आपल्या लोकांना खरा इतिहास माहीत नसतं, म्हणून पुढच्याला काय बोलावं हे मात्र कळत नाही. म्हणून मित्रांनो रिसर्च करा आणि शोध अस्तित्वाचा या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला खरा इतिहास सांगण्याचं आम्ही कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, बापूजी बुवांविषयी सगळी माहिती कव्हर झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आम्ही हा व्हिडिओ काढल्यास आम्हाला तिथं बंदी होती, कारण हा व्हिडिओ कुठल्याही पूजत नाहीत, कुठल्या देवघरामध्ये तुम्हाला यांचा फोटो बघायला भेटत नाही. त्याच्या कारण मित्रांनो इतिहास खूप वेगळा आहे त्यांचा, तेही इतिहास मी सांगू शकत नाही, कारण जे काही पुजारी सांगतात तसंच आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालावं लागतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, कोण मोबाईलवर जरी फोटो काढत असेल तर मित्रांनो त्रास हा त्यांना होतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर मित्रांनो कुणीही त्यातला फोटो काढू नका, फक्त मनामधून त्यांना एक मनामधून त्यांचा विचार करा, मनामध्ये त्यांची आराधना करा आणि त्यांना स्वयंभू त्यांच्या देवळात जाऊन भेट द्या, देवळात जाऊन त्यांच्या पायाखाली नतमस्तक व्हा. त्यांचा घरी कुठेही फोटो त्यांचा पूजायस भेटत नाही आणि विकायलाही कुठं भेटत नाही. मित्रांनो, बापूजी बुवांविषयी कुठलीही शंका जर तुम्हाला असेल, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. आणि आम्ही काय व्हिडिओ काढला आहे मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो, कारण मित्रांनो लोकांना कळलं पाहिजे म्हणून आम्ही हा व्हिडिओ काढलेला आहे. याच्या मागं आम्हाला फेमस व्हायचं किंवा आमचा चॅनल बाबा व्हिडिओ काढू शकतो म्हणून आम्हाला असं दाखवायचा आमचा काही हेतू नाही. आमचं फक्त सांगणं हेच आहे की देव असा दिसतो, लांबनच नमस्कार आहे मला आणि देवाची आराधना करा, प्रार्थना करा म्हणून आम्ही देवाला साकडं घातलं. आम्हाला थोडक्यात व्हिडिओ काढायचं तरी माहिती कळण्यासाठी किंवा तुम्हाला खरं काय आहे ते कळण्यासाठी आम्ही थोडक्यात व्हिडिओ काढलेला आहे. पण तुम्ही मित्रांनो नका काढू, कारण कसं असतं जर त्यांनी सांगत असतील ह्याच्या मागं वेगळं काहीतरी रिझन असू शकते, मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करा. जे मित्रांनो जर तुम्ही बापूजी बुवांचे भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि कमेंटमध्ये जर तुम्ही बापूजी बुवांचे भक्त असाल, महाकालीचे भक्त असाल तर मित्रांनो बापूजी बुवांच्या नावानं चांग भलं व महाकालीच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. आणि जर तुमच्यापाशी बापूजी बुवांचं देवस्थान आहे तर मित्रांनो त्यांची सेवा करा, त्याची आराधना करा व त्यांची सेवा केल्यावर तुम्हाला मेवा माटलं भेटणार आहे. पण तुमचं मन हे मात्र निर्मळ आणि स्वच्छ हे करून तिथं तिथं सेवा करा. बापूजी बुवा हे नवसाला पावणारे, हाकेला धावणारे आणि त्वरित काय आहे न्याय देणारे असे बापूजी बुवा म्हणजे देवस्थान खूप मोठं आणि जागृत असं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, कमेंटमध्ये बापूजी बुवाच्या नावानं चांग भलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भलं, जय महाकालीच्या नावानं चांग भलं, बोल आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूच्या धावजी पाटला चांग भलं, बोल बापूजी बुवाच्या नावानं चांग भले असं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.